नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आपण आता आलो आहोत झी मराठीच्या उत्सव नात्यांच्या मध्ये आणि आपल्यासोबत देवमाणूसची पूर्ण टीम नाहीये, पण त्यांचे काही लेडीज गँग म्हणेन मी, ती आहे आता एकत्र. सगळे पर्पल पर्पल झालेत, खूप सुंदर दिसते आणि आज कोणीच ओळखताच येत नाहीये सगळ्यांना. <laughs> कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त.
आज सगळ्या नवरात्री निमित्ताने सगळ्याच देव्या एकत्र आल्यात असं म्हणेन मी. <laughs> साताऱ्याचा सगळा सफर करून आज मुंबईला आलेले आहात. कसं झाला सफर पहिलं?
मस्त मजा, एकदम छान. खूप एक्साइटमेंट होती लवकर मुंबईला पोहोचायची. आदल्या दिवसापर्यंत शूट करत होतो. हे सगळे कपडे मिळवण्यासाठीची धावपळ होती, कारण घरापासून लांब आम्ही सगळे. पण ह्याच्यातच गंमत असते ना की पटापट सगळं आवरा, गोळा करा, एक इकडून एक इकडून, आणि मुळात सगळे भेटणार ही उत्सुकता खूप होती.
हा. हम्म.
खूप मजा आली आम्हाला. आणि तू म्हणली तसं की ओळखू येत नाही, तर ऍक्च्युली तयार झाल्यानंतर आम्ही पण आम्हाला ओळखलं नाही, कारण दररोजचे आमचे वाड्यामधले गेटअप जे आहेत ते आणि आत्ताच्या आम्ही तर छान वाटलं की अरे आपण असेही दिसतो जे आम्ही विसरलोय आता.
<laughs> हा. <laughs> मग असेही दिसतो म्हणजे तुम्ही असेच दिसता, फक्त ते कॅरेक्टर मध्ये असतं.
पण आता ती एवढी छान फॅमिली झालेली आहे की असं वाटतं की आपलंच घर आहे ते आणि आपण खरोखर आहोत त्यातले एक मेंबर.
हा. हा. ऍक्च्युली तुम्ही जसं बोलला की सगळं जुगाड करून असा गेटअप केला, किती कष्ट झाले तेवढा सगळा लुक करायला?
हो.
मी शूटिंग करते साताऱ्यामध्ये, माझं घर आहे मुंबईमध्ये, माझ्या घरचे राहतात लातूरला. माझ्या लातूरला राहणाऱ्या शेजारच्या काकूंची साडी आईने एका दिवसात मला पार्सल केली आहे आणि ते पार्सल घेण्यासाठी मी आज मुंबईत पोहोचली आणि जे आहे ते आता मी नेसून तुमच्या समोर उभी आहे.
हिचा वेगळा आहे, हिचा वेगळा सगळा आहे.
खूप मी सातारमध्ये जरी असले तरी सुद्धा मी हे आदल्या दिवशीच केलेले आहेत, कारण की खूप जुगाड करायला लागला की ह्या साडीवरती कुठला ब्लाऊज जाईल, इव्हन अजून काय काय करता येईल, साडी कशी नेसायला लागेल किंवा काय, साडी घेण्यापासून ब्लाऊज शिवण्यापर्यंत हे सगळं आदल्या दिवशी झालेल्या आहेत गोष्टी.
हम्म. हा.
माझी जी डिझायनर आहे ती खरंच खूप ग्रेट आहे की तिने मला खूप छान सपोर्ट केला. छान झी मराठी मी मराठी हा बेल्ट तिनेच मला सुचवला, तिने छान करून दिला,
हम्म. <laughs>
खूप सुंदर करून दिला. आयडियाज वगैरे तिच्याच होत्या की आपण हे असं करू तसं करू. तिने खूप कष्ट घेतलेत, म्हणजे माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत, त्यामुळे thank you so much.
Finally झालाय, तिच्या चेहऱ्यावर त्याचे झालंय.
डोळ्यात आनंदाचं पाणी आहे.
<laughs>
आणि माझा जो अटायर आहे तो हा पूर्णपणे रेडीच होता. म्हणजे मी पण साताऱ्यावरून शूट करूनच होते, मुंबईतलीच आहे मी पण.
हा. हम्म.
पण हा कसा माझ्या मुलीची ऑलरेडी साडी होती, त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड होते की चला त्यानिमित्ताने मला ही साडी नेसायला मिळाली.
ओके.
आणि हे पूर्ण मला तिने रेडी पण तिनेच केलेलं आहे.
वाव,
अगदी मेकअप पासून ते अगदी हेअरस्टाईल पासून माझ्या सगळं तिनेच तयार केलेलं आहे, विथ ज्वेलरी अँड ऑल. त्याच्यामुळे तेवढी धावपळ मला तिला फोन करून फक्त सांगायला लागली की एवढं रेडी करून ठेव, मी येते.
मस्त आहे. हा, मी येते, रेडी करून ठेव, सगळं तिच्यावर डिपेंड केलंय.
<laughs> बस त्याप्रमाणे.
छोटूचं काय झालंय? एवढी शांत आहे ती, खरंच शांत आहे की?
अजिबात नाही.
ती शांत नाही.
शांत शांत बस म्हणावं लागेल.
ती माईक हातात यायची वाट बघतीये. आलाय, बोल आता.
<laughs>
कधी मला बोलायला चान्स
सगळ्याच असं टीम अप झालंय की नाही ना, आता तू बोल. <laughs>
ॲक्च्युली आम्ही स्टोअरमध्ये गेलेलो, तिकडे आजीला साडी घ्यायची होती. आजीलाही साडी घेतली आणि तिकडे हा ड्रेस पण घेतला. ॲक्च्युली दोन ड्रेस मध्ये कन्फ्युजन, तर रंजू आईने सिलेक्ट केलेलं आहे. तर रंजू आई म्हटली की हे छान दिसतंय आणि हे जे हेअरस्टाईल आहे हे माझ्या पप्पांनी केलेलं आहे.
हा. ओ.
हा,
दाखव दाखव.
दाखव दाखव.
<laughs>
हे बाबाने केलेलं आहे.
हे सगळं बाबांनी केलेलं आहे. तर मग मी खरंच thanks बोलते बाबांना.
आणि महत्वाचं म्हणजे हा जो मेकअप आहे हा ह्या छोटूने आमच्या स्वतः केलेला आहे.
काय बोलते?
हो.
वाव, तुला मेकअप पण करता येतो.
हा.
हा, येतो, येतो.
हा, आता मी <laughs>
खरंच येतो, खरंच येतो.
आता तरी वाटतंय बघून की येतोय.
पण छान केलंयस makeup.
Thank you, thank you.
दोन सीनच्या मध्ये जेव्हा वेळ असतो तेव्हा मुलं खेळता, पुस्तकं वाचता, तर आमची ही छोटी हौसा जी आहे ती मेकअप रूम मध्ये जाते आणि मेकअप करत असते.
हम्म. <laughs>
एक्झॅक्टली, कारण मुलं खेळतात ना.
वाव,
ही आमची मोठी.
हिला मेकअप आवडतो करायला.
छोटी असून पण आम्हाला पण छान समजावून सांगते हां, प्रत्येक वेळेला. कुठे काही मूड ऑफ झाला, कुठे काय झालं, तर अगदी आजीच आहे ती खरं तर ती.
वा,
पण खूप छान समजावून सांगते सगळ्यांना.
हे भारी आहे.
<chuckles> सपोर्ट करते.
मजा आहे, म्हणजे छोटी आपली काउन्सिलर आहे इथे.
हो.
<laughs> हे काय ए हो, हिचे काय जमलंय सिंक करो.
कारण की जेवढं आम्हाला समजत नाही त्याच्यापेक्षा जास्त ही आम्हाला समजून सांगते काही गोष्टी.
वा, एवढी हुशार मॅच्युअर्ड आहेस, नको होऊस लहानपण सांग. आता दिवाळी येते, तर एकमेकांना जर एखादा फटाका किंवा फराळ डेडिकेट करायचा असेल तर काय असेल? तुमच्यापासून सुरुवात करा, तुम्ही त्यांना डेडिकेट करा फराळ किंवा फटाका. तू तिला कर, तू त्यांना कर, तू त्यांना कर आणि तुम्ही यांना करा, असं करूया. बाळा माईक दे त्यांच्याकडे, मग सुरुवात इथूनच करूया.
हं.
फराळ किंवा फटाका डेडिकेट करायचा एकमेकांना असं.
Okay, okay, okay.
हा हा.
मी लाडू आणि अनार तिला मी डेडिकेट करेन.
कोणाला?
हिला, आर्याला.
अच्छा.
कारण अगदी म्हणतात ना, की अनाराप्रमाणेच अक्षरशः उत्स्फूर्तपणे ती आमच्या सीरियलमध्ये आलेली आहे अक्षरशः आणि त्याप्रमाणे ती मस्तपणे अभिनय करते आहे आणि आम्हाला सर्वांना आवडतं तिचा अभिनय.
हम्म.
अगदी गोलूमोलू आहे मस्तपैकी, सगळ्यांशी गोड, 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 गोड बोलते. त्याप्रमाणे मी तिला तसं हे करते.
वाव, किती गोड.
<laughs>
तू तिला कर छोटूला.
Thank you. लाडू.
लाडू.
लाडू छोटूसा आणि गोड.
तिने ऐकलंच नाही का? लाडू केलं तुला डेडिकेट.
लाडू. लाडू.
तुम्ही दोघे सेम का दिसतंय मला आज?
हो, actually मागे आम्ही एक फोटो क्लिक केला होता, त्यात मला असं सांगण्यात आलं की माझ्या लहान वयाचं एखादं कॅरेक्टर ही सहज करू शकते.
We are the same.
सो आम्ही आता कुठेही ऑडिशनला गेलो की सोबत जाणार.
हा.
सोबत जाणार.
<laughs>
मी माझ्या आईला मोदक देणार, कारण की
अगं फराळ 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 फराळ.
दिवाळीचा फराळ.
हं.
गणपती झाले.
गणपती बाप्पा नाही, फराळ.
फटाका फटाका फटाका.
दिवाळीमधला.
दिवाळीमधला
लाडू, करंजी, चकली.
मी रंजू आईला पण लाडू देणार, कारण की म्हणजे गणपतीचा जसा एक सिक्वेन्स होता की म्हणजे आम्हाला रडायचं होतं की गणपती बाप्पा गेलाय, त्याच्यात रंजू आई रडलेली आहे.
<laughs>
तर आम्हाला रडायचं होतं, तर ती रंजोई रडलेली आहे त्याच्यात.
किती गोड.
ऍक्च्युली ती खूप इमोशनल आहे.
<laughs>
हा, म्हणजे ती ह्याच्यामध्ये सिरियल मध्ये ती खूप अशी दाखवली असते की कामचुकार आहे किंवा की तुझं तू करणं किंवा थोडीशी विलन टाईप मध्ये, पण ती ऍक्च्युली रिअल मध्ये खूप इमोशनल आहे, खूप समजूतदार आहे आणि एखादी गोष्ट खूप छान समजून सांगते.
हम्म. वाव.
आणि आम्ही आता सातारवरून मुंबईला येत होतो. आमचा टाइम दोघींचा कसा गेला ते कळलं नाही. खूप गोष्टी तिने मला इतक्या समजवल्या ज्याची मला खूप गरज होती. आणि तिला थँक्यूच म्हणेन.
अगं रडली ती. मी म्हणेन ती इमोशनल आहे.
आणि जेव्हा पण मी आईसमोर रंजोईचा विषय काढते ना, यार काश मी तुझ्या जागी होते, यार मला रंजोई खूप आवडते. अगं
नाही ना, ती आहे, ती आहे, ती आहे.
मी काहीतरी मग तिला गंमत सांगत आहे, अरे यार मला व्हायचं होतं, तुमची रंजोई मला खूप आवडते, असं तिचं पहिलं असतं.
अच्छा, म्हणून मला म्हणजे सगळ्याचं सार असं आहे की मी लाडू आहे.
लाडू. लाडू आहे. तुम्ही तिला करा.
ओके. जर मला सायलीला म्हणजेच आमच्या माधुरीला दिवाळीतला फराळ आणि फटाका दोन्ही ना, फराळ आणि फटाका असं दोन्ही, दोघींपैकी एक, तर मी म्हणेल की कडबोळं आहे आमचं ते.
दोघींपैकी एक.
आतून पोकळ जे असतं पण ताडकन उडतं. जर ते व्यवस्थित तेलामध्ये तळलं गेलं नाही तर तुम्हाला ते खूप चटके देतं. तर असं हे कडबोळं आहे, खुसखुशीत खमंग, आणि तो आमचा आपटी बार आहे.
<laughs>
<laughs>
वा, आता तू end ना कर.
Thank you. तिला मी लाडूच बोलत की ती लाडू सारखी गोड आहे, सगळ्यांना समजून घेते छान आणि सेटवरती कोणीही काही बोला मनाला अजिबात लावून घेत नाही, सगळ्यांशी खूप मन मोकळेपणाने राहते. खरंच ती खूप छान आहे.
वाव, तुम्ही छान एकमेकींना कॉम्प्लिमेंट आणि सगळं डेडिकेट केले. खूप छान वाटतंय. तुम्हाला ऑल the best आजसाठी आणि पुढच्या तुमच्याच प्रवासासाठी.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much. Thank you, bye.
Bye bye bye.